शाळेच्या फळ्यावर केलेलं आहे.
पण हे सगळं करताना शाळा कॉलेजच्या आयुष्यामध्ये अ, चांगलं अक्षर आहे तर जरा तिला पत्र द्यायचे, लिहून दे वगैरे असं झालं होतं?
मीच शोधत होतो कोणाला लिहू, कारण तुम्ही तुमचं अक्षर फक्त चांगलं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. अभ्यास घेऊ ना, अभ्यास दहावीत नापास अगदी
हम्म. अच्छा, कसं काय नापास, कसं काय केलं म्हणजे नापास झाला?
काय की शेवटी कसं असतं माहिती आहे, ते आकड्यांच्या प्रेमात पडतो ना माणूस, अक्षराच्या प्रेमात पडता पडता त्यातलं गणित विसरून जायचं, त्यातली भाषा विसरून जायचं आणि त्याच्यातलं फक्त सौंदर्य काय असेल ते उचलायचं आणि त्याचं छान कंपोजिशन करायचं.
हम्म. अरे इतकं सौंदर्य शोधणाऱ्या माणसाला कोणी सापडलं नाही त्यावेळेला.
नाही ना, तोच तो प्रॉब्लेम होता.
पण अ, म्हणजे जे जेला गेल्यानंतर आपण चित्रांपेक्षा अ, शब्दांमधलं, अक्षरांमधलं सौंदर्य शोधावं आणि त्याच्यावर म्हणजे हे असं ठरवून झालं का योगायोगानं आपोआप घडत गेलं?
नाही, जे जेमध्ये गेल्यावर कसं की एकतर मी दहावी नंतर नापास झाल्यानंतर मी बरेच साईनबोर्ड केले होते, त्यामुळे मला त्या सहा इंचाचं सहा फूट झालं अक्षर तरी मला त्याची भीती गेली होती. मी विद्यार्थी उत्कर्ष मंडळाचे बॅनर जेव्हा करायचो किंवा चिंचपोकळीच्या ब्रिजवर लिहायचो तेव्हा एक अक्षर असं असायचं एवढं मोठं, त्यामुळे what is a proportion, त्याच्यातलं डिझाईन काय हे मला पूर्ण मिळालेलं होतं ते.
हां, हां, हां. नाही, पण भिंतीवर जेव्हा पहिल्यांदा लिहिलं ते एवढ्या मोठ्या अक्षरामध्ये, त्याला कसला ब्रश वापरतात मला माहिती नाही, ते एवढ्या मोठ्या अक्षरात लिहितात तेव्हा त्याचा दबाव, ताण होता की अरे आपण त्या प्रपोर्शनमध्ये लिहू शकू का?
हो, नाही नाही, अजिबात नाही. तर दोन आठवणी सांगतो तुला अगदी मस्त. साईनबोर्ड करता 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 एक माणूस आमच्याकडे बा बा बागो सुर्वे नावाचे ग्रस्त होते, ते मला म्हणाले की चल तुला एक काम देतो. बोललो चला, नाहीतरी मला कामच करायचं. बोललो माझगावला घेऊन गेलेस. बोललो कुठे काम? समोर बोट आहे बघ समुद्रात, त्या बोटीवर नाव लिहायचं मत्स्यगंधा.
हम्म. अच्छा.
अरे पण जाणार ते आता मी तुला सांगतो. तुला बोटीवर गेल्यानंतर मला कमरेला पट रशी बांधली,
हां. <laughs>
हां, एक फळी, त्या फळीवर रंग, इथला जरा जरी बॅलन्स गेला तरी तो पाण्यात.
पाण्यात.
त्यामुळे काय आलं की कॉन्सन्ट्रेशन काय प्रकार असू शकतो तिथे कळला. आपलं काम आपण करायचं आणि त्यातून बाहेर पडायचं आणि ते चांगलं करायचं. त्यामुळे भीती ही होती, ती भीती संपलेली होती त्याच्यामध्ये.
हम्म.
गोरेगावला एक बोर्ड करत होतो. आता पद्धत काय होती त्यावेळेला, चार वाजता जायचं, एक वॉश मारायचा, रात्री आठ वाजता दुसरा वॉश मारायचा.
मग रात्री बारा वाजता तो अपोलाईट कलर असायचा, तो दोन तासात सुकायचे. मग रात्री बाराला काम करायला सुरुवात करायचं आणि सकाळी रिटचिंग करायचं सगळं त्याच्यातलं थोडं थोडं, दुपारी दहापर्यंत घरी यायचं परत. आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही दुसरी टचिंग करत असताना त्यावेळेला दारू पिऊन लोकं खूप फिरायची अशी रस्त्यावर. दहा तारीख झाली पगाराची की झिंगाणं सुरू व्हायचं ते.
हम्म.
असाच एक झिंगत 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 माणूस माझा एक हात असा पकडलेला, दुसऱ्या हातात ब्रश, खाली डब्बा, ही खाली शिडी, त्याच्यात तो घोडा. बरोबरचा मुलगा होता, त्याला सू लागली होती, तो बाहेर गेला होता, त्याला विडी पण पाहिजे होती. तो आला आणि एवढा धडकला की माझा फक्त हात वर राहिला आणि खडा घोडा खाली पडला.
किती उंच होतं ते?
साईनबोर्ड जवळ पंधरा फूट.
बापरे.
आता हात सोडला तर खाली तो तंगडं तुटणार हे जाहीर होतं. मग जोर जोरान बोंब मारली, त्याला सांगितलं गोट्या गोट्या लवकर ये लवकर ये लवकर ये. तो कसा बसा आला, परत घोडा लावला, परत ते सुरू झालं. काय झालं की ही भीती होती ना सगळी, ही सगळी नष्ट झालेली होती त्याच्यातनं. बरं, अक्षरं लहान झालं मोठं झालं तरी त्याच्यातलं प्रपोर्शन बदलत नाही. ते लहान आणि मोठं होतं, पण त्याच्यातली स्पेस, त्याच्यातली
नाही, असं नाही, आम्ही फळ्यावर लिहायला गेलो ना तरी आमचं पहिलं अक्षर वेगळं असतं आणि शेवटचं अक्षर वेगळं होतं.
नाही. आता याच्यामध्ये याच्यामध्ये एक सांगतो तुम्हाला, कॅलिग्राफीकडे टुवर्ड्स आलो की आपण कन्सिस्टन्सी, कॉन्सन्ट्रेशन, मेडिटेशन हे सगळं करावं लागतं. म्हणजे तुम्हाला आपोआप होतं. एक उभी रेषा काढायला कधी कधी एक एक महिना लागतो.
हो.
हां, आणि त्याच्यातनंच मी एक फिलॉसॉफी केली की एक उभी रेषा काढली तर उभं राहायला शिकता.
हम्म.
एका रेषेच्या बाजूला दुसरी रेषा आली तर त्यात डिस्टन्स किती आहे हे जेव्हा समजतं तुम्हाला, तेव्हा दोन माणसांमध्ये अंतर किती असतं हे त्या दोन रेषा ठरवतात. कारण मी माझ्या मैत्रिणीशी बोलताना वेगळं असणार, माझ्या बायकोशी बोलताना वेगळं असणार, माझ्या प्रत्येक वेळेला अंतर बदलत असणार, माझ्या सरांशी बोलताना वेगळं असणार, मी तुझ्याशी बोलताना वेगळं असणार. ही अंतरं जस्टिफाय करत गेलो.